नमस्कार मित्रांनो, pradhan mantri awas yojana दोन हजार चोवीस पंचवीसची यादी जाहीर झालेली आहे. या यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम या वेबसाईटवर यावं लागेल. इथे येण्यासाठी मित्रांनो मी डि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही लिंक देणारच आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर मित्रांनो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत राहील मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता आवास gharkul yojna ही सम सगळ्यासाठी लागू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये यादीमध्ये तुमचं नाव कशा प्रकारे चेक करायचं हीच हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. चला तर मित्रांनो इथं आपल्या सर्वप्रथम बघू शकता आवास सॉफ्ट या प्र या टॅबवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो आपल्या पुढे वेगवेगळे ऑप्शन आपल्या पुढे आलेले आहेत. यामध्ये आपल्याला रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे खूप काही ऑप्शन आपल्या पुढे आलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी सोशल रिपोर्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता एक लिंक आपल्या पुढे दिलेली आहे. या लिंकवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपल्या पुढे ऑप्शन आलेले आहेत. सर्वप्रथम आपल्याला आपला राज्य निवडून घ्यायचं आहे. जो काही आपलं राज्य आहे ते तुम्ही निवडून घ्या. त्यानंतर मित्रांनो आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो पाहू शकता जो काही आपलं गाव आहे तो गावाचं नाव आपल्याला इथं सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता पुढची स्टेप अशा प्रकारे जे काही आपलं गाव आहे ते गाव तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्या. इथं केल्यानंतर मित्रांनो आपल्याला बघू शकता इथं दोन हजार चोवीस पंचवीस इथं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथं सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता आप तर इथं बघू शकता वेग इथं दोन हजार चोवीस पंचवीस आपण क्लिक केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बघू शकता इथं वेगवेगळ्या योजना आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला pradhan mantri awas yojana हे ऑप्शन सर्च करून घ्यायचं आहे. तर यामध्ये बघू शकता एवढे काही ऑप्शन आहेत. जर तुम्ही या व्यतिरिक्त सुद्धा यादी बघायची असेल तर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण pradhan mantri awas yojana हे यादी बघणार आहोत. तर इथं मी हे क्लिक करून घेतो. तर पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथं मी हे क्लिक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं कॅप्चर कोड हे टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक व्यवस्थित कॅल्क्युलेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे जे काही तुमच्या पुढे येईल आणि ते कॅल्क्युलेशन करून आपल्याला इथं व्यवस्थित उत्तर टाकून टाकायचं आहे. उत्तर टाकल्यानंतर आपल्याला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मित्रांनो आपल्या गावाची यादी आपल्या पुढं आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाची यादी पाहून त्यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे व्यवस्थित तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला ही यादी पी डी एफमध्ये किंवा एक्सेलमध्ये डाउनलोड करायची असेल तर ही हे पण तुम्ही करू शकता. तर इथं बघू शकता राईट साईडला आपल्याला एक्सेल आणि पी डी एफ सेव्ह हे अशा प्रकारे ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपली यादी पाहू शकता आणि त्यामध्ये आपलं जर नाव नसेल तर तुम्ही आत्ताच आपले नाव हे नोंदणी करून ठेवू शकता. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता, मी हे पी डी एफसुद्धा हे डाउनलोड करून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपला आजचा हा व्हिडिओ होता, तुम्हाला नक्कीच आवडला असेल. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.